नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे नेहरूंचं आनंद भुवन रामाच्या जागेवर आहे. मित्रवाद भोगी आहे आणि उद्या संक्रांत आहे. या निमित्तानं काँग्रेसचा एक चांगला मोठा जाडजूड असा पतंग एकनाथ शिंदे यांनी आज कापला आहे. त्या पतंगाचं नाव आहे मिलिंद देवरा. मिलिंद देवरा हे काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचं त्यांनी आज त्यागपत्र दिले आणि त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे जळफळाट होणं उद्धव ठाकरे, संजय राऊत साहजिक आहे. संजय राऊत यांनी त्यानिमित्तानं जे भाषण केलं आहे त्यात असं म्हटलं आहे की हल्ली बाप काका चोरण्याचे प्रकार वाढलेत. कुणी दुसऱ्याचा बाप चोरतोय, कुणी दुसऱ्याचा काका चोरतोय. हे एक हे एकनाथ शिंदे, अजित पवार यांना उद्देशून आहे. आता हे असं तेव्हा जेव्हा ते म्हणतात तेव्हा संजय राऊत यांना कल्पना आहे की नाही माहीत नाही, पण शिवसेना ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे अशी त्यांची समजूत झालेली दिसते. तर ते खरं नाही आहे ना. शिवसेना ही लोकांचा पक्ष आहे. लोकांच्या चळवळीतून लोकांनी, जनतेनं रक्त, घाम, अश्रू या पक्षाच्या उभारणीसाठी, स्थैर्यासाठी खर्च केलेले आहेत. आता शिवसेना स्थापन करताना त्यांनी जी उद्दिष्ट ठेवली होती त्या उद्दिष्टांना सोडून, सोड चिठ्ठी देऊन उद्धव ठाकरे जर शिवसेना म्हणजे काँग्रेसच्या गोठ्यात बांधायची एक गाय आहे असं समजून तिची विक्री करत असतील पवारांना आणि त्या मग त्याविरुद्ध आवाज उठवण्याचा लोकशाहीमध्ये एकनाथ शिंदे यांना पूर्ण शंभर टक्के अधिकार आहे. त्यामुळे इथे त्यांनी काही चोराचोरी वगैरे केलेली नाही आहे. तर हे एकदा त्यांनी नीट व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे की एकोणीसशे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना यांची युती झाली पाहिजे असा निर्णय जनतेनं घेतला होता मतदानाच्या माध्यमातून. तो धुडकावला उद्धव ठाकरे यांनी आणि भाजपशी युती केली नाही, कारण भाजपशी युती केली असती तर त्यांना मुख्यमंत्री होता आलं नसतं. तेव्हा मुख्यमंत्री होण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी, म्हणायचं तर तसं म्हणता येईल संजय राऊतांना की उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री होण्यासाठी आपला बाप बदलला, बाळासाहेबांना बाजूला ढकललं आणि तिथे पवारांची तसबीर, पवारांचा फोटो आणून लावला असा आहे.
आता हे बापाविषयी आपण बरंच बोललो, ते लोक समजून घेतील आणि पुन्हा जेव्हा जनतेला कौल द्यायचा प्रसंग येईल, म्हणजे आता लोकसभा निवडणुकीत, तेव्हा जनतेचं मत काय आहे ते कळेल. पण आपण थोडं मागे जाऊया. बाप, आजोबा, पणजोबा. मोतीलाल नेहरू हे नाव तुम्ही ऐकलं असेल, हे राहुल गांधींचे खापर पणजोबा आहेत. तर ते त्या काळातले अतिशय मोठे प्रख्यात वकील होते आणि गडगंज संपत्ती त्यांची होती. ते एक दिवशी त्या उत्तर प्रदेशात ते प्रयागला, अलाहाबादला राहत होते. तर त्या प्रांताच्या गव्हर्नरकडे ते गेले आणि म्हणाले, मला एक विशिष्ट भूमी, जमीन, जागा हवी आहे, तर ती मला तुम्ही द्या. त्या दृष्टीनं आज्ञा काढा, आदेश काढा, जी आर काढा, गव्हर्मेंट रेझोल्युशन. तर त्या ब्रिटिश गव्हर्नरनी जरा खळखळ केली, होय नाही, पुन्हा या वगैरे, टाळाटाळ. त्यावेळेला या मोतीलाल नेहरूंनी खिशातून कोरं धनादेशाचं पुस्तक काढलं, म्हणजे चेकबुक, त्यांच्यासमोर ठेवलं आणि सांगितलं, कोरा चेक आहे, तुम्हाला पाहिजे तो आकडा लिहा, पण मला ही जागा हवी आहे ती द्या. तर तो गव्हर्नर आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, एवढं या जागेला काय सोनं लागलंय, काय या जागेचं महत्त्व आहे? तेव्हा मोतीलाल नेहरू शांतपणे म्हणाले, अहो या जागेवर राम आणि भरत यांची भेट झालेली आहे, इतकी ही जागा माझ्या दृष्टीनं महत्त्वाची आहे, इतिहासाच्या दृष्टीनं ही जागा महत्त्वाची आहे, ती मला माझ्या ताब्यात हवी आहे. आणि मग त्यांनी ती जागा विकत घेतली, ती भूमी विकत घेतली आणि त्या जागेवर आनंद भुवन नावाचं एक टोलेजंग प्रासाद, प्रासाद तुल्य अशी इमारत त्यांनी, वास्तू त्यांनी बांधली. आता या वास्तूमध्ये जवाहरलाल नेहरू राहिले, इंदिरा गांधी राहिल्या, राजीव गांधी राहिले, राहुल आणि प्रियांका सुद्धा राहिले. तेव्हा रामाच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या जागेवर इतक्या पिढ्यानपिढ्या मागून वास्तव्य केल्यानंतर सुद्धा जर या नेहरूंना आणि गांधींना, राहुल गांधी आणि प्रियांका गांधी, सोनिया गांधी यांना राम म्हणजे काय कळत नसेल तर यांचं काय करायचं हा विचार रामानंच करायला पाहिजे. दुसरे लोक असमर्थ आहेत यांचं काही करायला.
आता ही जी मी माहिती दिली आजच्या व्हिडिओमध्ये, याला पुरावा काय हो? पुरावा आहे आपल्याकडे राम केशव रानडे या नावाचे एक न्यायमूर्ती होऊन गेले. त्यांच्याकडे विक्री कर, सेलटॅक्सच्या सेलटॅक्सची प्रकरणं त्यांच्याकडे निर्णयासाठी येत असत. त्यांचा अध्यात्माचा, पुराणाचा, इतिहासाचा पण अभ्यास होता. बऱ्याच वर्षापूर्वी त्यांची रामायणावर प्रवचनं झाली. त्यातल्या एका प्रवचनामध्ये त्यांनी आनंदभुवनची पार्श्वभूमी सांगितली की आज जिथे आनंदभुवन आहे तिथे एकेकाळी राम आणि भरत यांची बैठक झालेली होती. आता किस्सेच आपण सांगतो आहोत, तर रामाविषयी एक रामाच्या काळातला आणि एक अगदी आधुनिक काळातला चाळीस पन्नास वर्षापूर्वीचा तो किस्सा मी सांगतो. रामायणामध्ये असा एक किस्सा आहे की रावण त्याचा धाकटा भाऊ कुंभकर्ण त्याच्याशी एकदम मोकळेपणानं बोलत होता. रावण त्याला म्हणाला कुंभकर्णाला, अरे त्या सीतेला वश करण्यासाठी मी किती प्रयत्न करतोय, पण ती ऐकतच नाही, माझ्याकडे बघत सुद्धा नाही. ती बघावं तेव्हा रामाचं ध्यान करीत असते. त्या कुंभकर्ण म्हणाला, अरे मग सोपं आहे, आपण राक्षस आहोत, आपल्याला मायावी रूपं घेता येतात, तू रामाचं रूप घेऊन तिच्याकडं जा आणि मग ती तुला वश होते की नाही पहा. रावण म्हणाला, अरे तोच तर प्रॉब्लेम आहे, तीच तर समस्या आहे, मी हे करून बघितलंय. रामाचं रूप घेतलं की परस्त्रीविषयी मनात अभिलाषा उत्पन्नच होत नाही, मग मी सीतेसाठी कसा काय प्रयत्न करणार, कारण मग ती परस्त्री राहत नाही. हा केवढा तरी मोठा रामाचं रूप घेतल्यानंतर रावणसुद्धा बदलतो. हे या सगळ्या विरोधकांनी बावीस जानेवारीला जे बहिष्कार घालणार आहेत त्या सगळ्यांनी याचा विचार करायला पाहिजे. आता आधुनिक काळातला एक किस्सा मी तुम्हाला सांगतो. गीतरामायण एकोणीसशे पंचवीस पंचावन्नमध्ये गदी माडगुळकरांनी लिहायला घेतलं आणि प्रत्येक दिवशी सुधीर फडके त्याचं आकाशवाणीवर त्याचं प्रसारण करत असत. तर रोज एक गीत अशी बावन्न गीतं ग दी माडगुळकरांनी लिहिली. आणि ग दी माडगुळकरांच्या जिभेवर सरस्वती होती, त्यामुळे त्यांची सुलभ प्रस्तुती, कविता म्हणजे त्यांची सुलभ प्रस्तुती होती. पण जेव्हा रामाचा जन्म या प्रसंगावर त्यांना गीत लिहायचं होतं तेव्हा ते मनाप्रमाणे उतरत नव्हतं आणि संपूर्ण रात्र ते जागे होते. सारखा त्यांना चहा लागत असे, त्यामुळे त्यांची पत्नी विद्याताई त्या पण जाग्या होत्या. ते विद्याताई त्यांना एकदा म्हणाले, अहो बाकीची सगळी गीतं किती भराभर भराभर तुम्ही लिहिलीत, झपाझप, आणि हे रामाच्या जन्माचं का नाही उतरत आहे? काय तुमची समस्या काय, कुठे अडलंय गाडं? त्या माडगुळकरांना विनोद करायची लहर आली. ते म्हणाले, अगं हा रामाचा जन्म आहे, हा कुणी माडगुळकरांच्या घराण्यात जन्माला येत नाही आहे की जी सुलभ प्रसूती होईल. हा रामाचा जन्म आहे, त्यामुळे तेवढा वेळ लागणारच. त्यामुळे हे जे राम मंदिर आणि त्याची प्राणप्रतिष्ठा हे जे प्रकरण आहे, तो माडगुळकरांचा किस्सा जरी विनोदी वाटला तरी ते किती अवघड काम आहे. पाचशे वर्ष त्यासाठी संघर्ष, लढाया, वाद प्रतिवाद चालू आहे. ते तो पाचशे वर्षाची परंपरा आणि त्याला आत्ता फळ येते बावीस जानेवारीला. एवढी मोठी दीर्घ परंपरा आहे, कारण तो रामाचा जन्म आहे, ते रामाचं देऊळ आहे आणि राम या देशाचा आदर्श असल्यामुळे या बावीस जानेवारीच्या प्रसंगाला कुणी कमी लेखू नये. आपल्या राष्ट्राच्या पुनरुत्थानाचा तो क्षण आहे हे सांगण्यासाठी म्हणून मी हा किस्सा मुद्दाम सांगितला. आता योगायोग पहा, आकाशवाणीवर सकाळी सव्वा सहा वाजता वाजता अस्मिता वाहिनीवर प्रत्येक दिवशी एक रामायणातलं गीत आणि एकोणीसशे पंचावन्नमध्ये ज्यांनी गायलं त्यांच्या आवाजात ऐकवलं जातं. काल जे गीत होतं, आनंद सांगू किती सख्यांनो आनंद सांगू किती, सीता वल्लभ उद्या वायते राम अयोध्यापती, असं गाणं काल होतं. काल प्रभा अत्रे यांचं सकाळी निधन झालं आणि काल हे जे गाणं गायलं गेलं ते सुमन माटे, योगिनी जोगळेकर आणि उषा अत्रे यांनी गायलं आहे. उषा अत्रे ही प्रभा अत्रेंची बहीण. काल प्रभा अत्रे गेल्या आणि त्या तशा काही आजारी नव्हत्या, त्यांच्या सवयी मला माहीत नाहीत, त्या सकाळी कदाचित ऐकत असतील. जर त्यांनी ऐकलं असेल तर आपल्या बहिणीचा आवाज ऐकत ऐकत त्यांनी प्राण सोडला असेल असं माझ्या मनात आलं आणि मला खूप बरं वाटलं की बहिणीचा सहवास, बहिणीच्या आवाजाचा सहवास त्यांच्याकडे होता. आता या राम जन्मभूमी आणि प्रतिष्ठान आणि मंदिर वगैरे या निमित्तानं कानोसा घेत मी फिरत असतो, त्या माझ्या कानावर आलेल्या एक दोन गोष्टी केवळ तुमच्या कानावर घालतो. मराठी रंगभूमी जी आहे त्या मराठी रंगभूमीवर जे क्रियाशील आहेत, सक्रिय आहेत, त्यांच्या डोक्यात असं सुरू झालं आहे की आपण वर्षभर हा उत्सव साजरा करायचा ना प्राणप्रतिष्ठेचा, तर आपण मराठीत रामावर जेवढी नाटकं आहेत त्यांचा एक सात दिवसाचा नाट्य महोत्सव, राम नाट्य महोत्सव साजरा करावा असं काही लोकांच्या मनात आहे. आता त्याला प्रत्यक्ष स्वरूप येईलच, कारण का ते रामाचं काम आहे आणि पडून राहणार नाही. तर मराठीमध्ये जसा नाट्य महोत्सव होईल तसा संस्कृत नाटकंसुद्धा, भवभूतीचं उत्तररामचरित, भासाचं प्रतिमा, काही संस्कृतवालेसुद्धा, संस्कृतप्रेमी रंगभूमीवरची माणसं ही देखील संस्कृत नाट्य महोत्सव सादर करायचा विचार करत आहेत. महाराष्ट्र सरकारकडे मी कानोसा घेतल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की महाराष्ट्र सरकारकडे अशा सूचना गेलेल्या आहेत की महाराष्ट्रात जेवढी म्हणून ग्रंथालयं आहेत त्या ग्रंथालयांना रामावर जेवढी म्हणून मराठीत पुस्तकं आहेत ती विकत घेण्यासाठी अनुदान देण्याची कल्पना, योजना महाराष्ट्र सरकार त्याचा विचार करत आहे. मग ते अनुदान पन्नास टक्के असेल, पंच्याहत्तर टक्के असेल, तो तपशील नंतर ठरेल. पण कुणालाही रामाविषयी काही वाचायचं असेल, माहिती गोळा करायची असेल तर आमच्या लायब्ररीत पुस्तक नाही अशी सबब त्याला असता कामा नये. तर हा वाचन संस्कृती वर्धिष्णू करण्याचा एक उपक्रम महाराष्ट्र सरकारच्या मनात आहे असं मला वाटतं. आणखीन मला बोलता बोलता एकाने सूचना केली, ती फक्त मी तुमच्या कानावर घालतोय, कदाचित तुम्हाला हसायला येईल, जरा विनोदी वाटेल, पण त्या माणसाने मला असं सांगितलं, तो चांगला म्हणजे चांगला विचार करणारा, सकारात्मक, सदहेतू पूर्ण विचार करणारा तो माणूस आहे. तो म्हणाला, बावीस जानेवारीला जी मुलं जन्माला येतील त्यांच्या पालकांनी स्मरण म्हणून, स्मृती म्हणून, मुलगा झाला असेल तर रामाचं नाव ठेवा, मुलगी झाली असेल तर सीतेचं नाव ठेवा. आणि आपल्याकडे भरपूर नावं आहेत रामाला, सीतेला पण भरपूर नावं आहेत. तर हे कायमचं म्हणजे स्मृती जतन कायमची ठेवली जाईल आणि चांगल्या प्रकारानं आपण हा राम मंदिराचा आणि प्राणप्रतिष्ठेचा उत्सव प्रत्येक नागरिकाला त्यात अशा प्रकारानं सहभागी होता येईल. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.